नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, ह्याला ह्या फणस ही फणसाची कुरी असते ना, त्याचे हे तुकडे आहे माझ्या मैत्रिणीने उकडून दिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मला अख्खं दाखवता येत नाही आहे. हे बघा, ह्यानी उकडून दिलेले आहेत चांगले. ह्याची मी आपल्याला ना भजी करून दाखवणार आहे. ह्याची भाजी वगैरे पण करतात, दोन चार प्रकारची भाजी करतात, ते पण मी करते. ते पण मी बाजारातून जर आणला ना तर ते पण फणसाची भाजी म्हणजे कुरीची फूस फणसाची भाजी करून आपणास दाखवणार आहे. आता हे मी सगळं मोडून घेते. हे बघा, आपण असं ते भाजी वगैरे करताना पण असं मोडून घ्यायचं असतं आणि अशा प्रकारे हे मोडून घ्यायचं. मी भाजी कधी करते, हे जे गरे असतात ना थोडेसे अजून जरा मोठे झाले ना काय भाजी खूप अजून छान होते. आणि हे आता एकदम कोवळं आहे, तिने मला उकडून दिल्यामुळे मी आता ह्याची भजी करते. भजी पण खूप छान होते. हे बघा, आता हे मी सर्व अशा प्रकारे मोडून घेते आणि मग कसं काय काय करत आहे ते आपण पुढे बघूया. हे बघा, आता हे मी मोडून घेतले अशा प्रकारे. आता आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, मी थोडीशी कढीपत्ता घेतलेली आहे, दहा वीस पानं असतील. आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो बारीक चार तुकडे करून घेतले आहेत. हे बघा, ह्या चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही अशा प्रकारे भजी केली ना खूप छान होते, नक्की करून बघा. हे अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. आपल्याला थोडासा अगदी मसाला घालायचा आहे ह्यामध्ये, पण ह्या हिरव्या मिरच्याने जरा भजीला छान अशी चव येते. तर आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया थोडंसं पाणी घालून. आता हे बघा, हे मिक्सरमधून मी ते मिश्रण सर्व भरडून घेतलं. जास्त पाणी नाही घातलं, अगदी एक दोन थेंबासारखं पाणी घातलं, कारण आपल्याला पाणी घालायचंच नाही आहे या भजीमध्ये, कारण तिने हे उकडल्यानंतर त्याला पाणी लागलेलं असतं. परत आपल्याला थोडासा कांदा घालणार आहे, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वापरायचं नाही आहे. आता बाकीचे आपण घालून घेऊया पदार्थ. हे बघा, हा एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपण थोडा असा हातावरती क्रश करायचा आणि मग यामध्ये घालायचा. हे बघा, हे दोन कांदे मी बारीक करून घेतले आहेत, मोठे कांदे होते त्यामुळे दोन घेतलेत. ही मूठभर जायसारखी कोथिंबीर घेतली, असली तर मूठभर घालायची, नसली तर थोडीशी घातली तरी चालून जाते, पण जरा असली तर छान लागते.
हे बघा, ह्यामध्ये मी थोडं हिंग घालणार आहे. हिंगामुळे कसं चणा डाळ अशी आपली ही बाधत नाही आपल्याला, गॅस वगैरे होत नाही, त्यामुळे थोडा हिंग घालून घ्यायचा. आणि चवीनुसार आपल्याला अंदाज आहे आपल्याला किती करतोय काय, त्यानुसार हे मीठ घालून घ्यायचं. थोडी भजी अळणी असली तरी चालते, पण खारट नको. आता आता हे मी सर्व मिश्रण एकजीव करून घेते. हे बघा, व्यवस्थित असं कांद्याला आपल्या ह्या कुरीला व्यवस्थित असं मीठ लागलं पाहिजे ना, त्यामुळे आधी पहिलं एकजीव करून घेऊया. आता ह्यामध्ये मला जेवढं लागणार आहे तेवढं आधी चण्याचं पीठ घालून घेणार. आधी थोडं घालते, मग नंतर घालणार. आणि थोडंसं असं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला भजीला खुसखुशीतपणा येतो. आता हे मी पीठ सर्व एकजीव करून घेते. आता हे बघा, ह्यामध्ये अजून थोडं पीठ घालून मी हाताने सर्व एकजीव करून घेणार. हाताने जरा व्यवस्थित घा होतं, त्यामुळे पाणी न घालता आपल्याला करायचं आहे ना, त्यामुळे हातानेच करून घ्यायचं. आता मी हे सर्व हाताने एकजीव करून घेते. हे बघा, आता हे मी थोडासा अर्धा चमचा जायसारखा लाल तिखट मसाला घालून घेतला आहे. तर हे मी सर्व एकजीव करते. हे बघा, यामध्ये हे थोडंसं असं गरम तेल घालून घ्यायचं. आता तापत ठेवलेलं आहे त्यामुळे ते घालून घ्यायचं. आणि आपण असं थोडं गरम आहे असं असं आता आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं हे सर्व व्यवस्थित एकजीव झालं आहे. आता आपण भजी करायला घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण ही भजी तुम्हाला ज्या आकाराची घालायची त्या आकाराची तुम्ही ही भजी काढू शकता. हे बघा, तर मी सर्व अशी थोडी थोडी भजी काढून घेते. खूप छान लागते. या कोवरीची आपण तुम्ही भजी पण चांगली बनवू शकता, भाजी पण छान छान होते. भजी पण एकदा करून बघा, मस्त लागते. असं नाही की मी पहिल्यांदाच करते, मी भजी करते म्हणून तुम्हाला ही दाखवली आहे. आता आपण थोडासा गॅस मीडियम ठेवायचा. आपण तेल तापताना गॅस असं फास्ट ठेवलेला, थोडासा आता मीडियम ठेवून असं भाजून घ्यायचं, नाही तर ते करपून जाणार भजी. आणि मी हळद वापरत नाही, नाही तर हळदीने अजून काळपट होतात. त्यामुळे आता ही थोडी एक बाजू झाली की मग परतवायची. हे बघा, आता आपण सोडून झाल्याच्या नंतर ही अलटी पलटी अलटी पलटी करून ही भजी भाजून घ्यायची.
हे बघा, आता ही भजी अशी छान अशी भाजली गेली आहे. आपण मीडियम फ्लेम ठेवल्यामुळे ती भजी छान भाजली जाते, एकदम पण स्लो नाही ठेवायचा. आता ही आपण काढून घेऊया. हे बघा, छान अशी ही आपली भजी भाजली गेली आहे. हे बघा, आता ही मी चाळणीमध्ये काढून घेते जेणेकरून तेल निथळून जातं. अजून एकदा दाखवते आणि मग बाकी सर्व प्रकारे भज्या अशा काढून घेते. हे बघा, याच्यामध्ये अजून एक दोन पदार्थ असतात, ते टाकले तरी पण भजीला अजून छान चव येते, ती पण मस्त लागतं ते पण टाकून. हे बघा, छान अशी भजी भाजली जातात. आता अशा तऱ्हेने मी बाकीची सर्व भजी ह्या फूस फणसाची म्हणजे फणसाची कुरी असते त्याची भजी काढून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा, छान अशी आपली ह्या कुरी फणसाची भाजी आहे बघा, छान झाली आहे बघा, कुरकुरीत आवाज येतोय, कुरकुरीत अशी ही भजी झालेली आहे आणि गरम गरम आहे ना, खरोखर खूप छान लागते. नक्की करून बघा. आता तसं हे फणस बाजारात पण मिळतात आपल्याला, त्यामुळे अशा प्रकारची करून बघा. आणि धने आणि बडीशेप ही भजीत आवर्जून तुम्ही वापरा. ओवा तर आपण भजीमध्ये वापरतोच, पण धने आणि बडीशेप हे पण क्रश करून तुम्ही वापरा, खूप छान होते भजी. बघा, अर्ध्या फणसाची ही एवढी भजी झाली, अशी छान होते, भरपूर अशी भजी होते. बघा, अर्धा बाउलच मी चण्याचं पीठ वापरलं, ते बाकीचं ठेवून दिलं. अशा प्रकारे तुम्ही नक्की भजी करा. कुवरीच्या फणसाची, छोटा कुवरीचा फणस असतो, ते माझ्या मैत्रिणीने अर्धा भाग उकडून दिलेला, त्याची मी ही भजी केली आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली कुवरीच्या फणसाची ही भजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद आणि छान छान कमेंट्स पण करा.